काढ काढ आता हातात देते तेवढं किती बरंच आहे तर काय.
कोण जाते आतमध्ये?
तुला लाल थिरडे पाहिजेत, लाल आहेत, गुलाबी आहेत, गुलाबी आहेत, पांढरं आहेत, पांढरं पण आहे.
आतमध्ये जा, काढता असं पासा काढता दांड जाऊन.
सो आपण हे खात नाही. इकडे एक आहे, तिथे एक पडलंय उभं, दुसरं एक आहे, बट हे आपण खात नाही कारण खूप प्रकारचे अलबी असतात, खातो ना ती पण असतात, बट त्यांचा आता
हा बघ काय फिरवतोय.
गावचा सीन दाखवतोय आपल्याला. बेलही मिळाला आहे, बेल आणि सोनवल्या. चला आता जाऊया आपण घरी. ही आपली विहीर, आन बान शान. चल. ॲक्च्युली काल नाचाची प्रॅक्टिस करत होतो, पोरांना नाच शिकवत होतो नवीन नवीन स्टेप.
आता येऊ नको.
सो वरडून वरडून आवाज वगैरे बसलाय, सो आवाजात थोडा फरक जाणवेल. अण्णा चल पटकन,
चल, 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 जा घरी जा.
आता ह्याला पण घे चल.
नाही, याला नको.
नको
नाही, लय लय होते.
काय काय तिकडे मोठा काय
मोठा ढो.
ढो आहे, ढो मीन्स पाणी आहे म्हणजे असं बोलतोय तो. अरे त्यात बुडून जाशील अनिश, बुडून जाशील. तर आम्ही आता चाललोय, आज गणपती सात तारीख आहे आणि गणपतीची तयारी करतोय. म्हणजे की गणपतीला आहे ना आपल्याकडे प्रथेप्रमाणे थिरडे, सोनवल्या, बेल वगैरे लागतो. सो आम्ही चाललोय आता इकडे आणायला रानामध्ये. रानामध्ये म्हणजे फुल रानामध्ये नाही, थोडंसंच. तर बघूया आता आपल्याला सोनवल्या वगैरे काय असतात, सोनवल्या, थिरडे, बेल वगैरे. बेल तर सर्वांना माहीतच आहे. सो बघूया. आणि हा मोठा ढो आहे बोलतोयस तू, कुठे ढो आहे दाखव जरा मला. It's a पर्या बाबो. काय रे हा कचरा, हा अनिश कचरा कोण टाकला? अनिश, अनिश ढकलू काय तुला? ही आपल्या कोकणातली शेती अजून पसवले नाही, काही ठिकाणी पसवले. हा इकडून एक पर्याय येतो, पर्याय मीन्स you can say ओढा, आणि इकडून एक येतो. आणि या शेतातून हे पूर्ण जे एवढं कॅमेरा तुम्हाला कव्हर होतो एरिया, ते एरियातलं सर्व पाणी इथून असं येतं. हे चला ना, चला ना, आपल्याला लय तयारी करायची.
चल चल.
आणि जा घरी आता. अरे अरे थिडा नाही जायचा ए तुला काय, तू जा घरी, आम्ही जातोय, जा तू घरी.
अरे ते सोनवणे आणाय तू.
ए अनिश, अनिश, ए ढोव्यात पडशील, जा पटकन घरात, जा लवकर.
जा लवकर.
हा आम्ही येतो लगेच. हा हा काय बोलते काकी?
होय, दुर्वा नाही, थिरडा आणि सोनवण्या वगैरे. दुर्वा तिकडे नाही भेटणार. अगं कुड्या बिड्याची पानं नाही, फक्त मी सोनवल्या आणाय ते सोनवल्या.
जा घरी जा, घरी जा.
हा मग ते सोनवण्या आणि नका नाही आणणार. हे आमचं मोठं घर आहे, बट आत्ता ते नवीन ह्या वर्षीच बांधलंय. अगोदर जुनं घर होतं ना, ओ हो काय सांगू, एवढं मोठं घर होतं ना, खूप मस्त. आणि ते पूर्ण मापांचं होतं. मापा मीन्स what, मातीचं असतात ते. ह्या आईने इथे काय लावलं ते, काकडी वगैरे, काकडी, पळवल, भोपला. यांना चल, अरे तो काय जायल आता काय. अरे यानेश, ए यांना चल ये. अरे न्यायला कसा लहान आहे की तो, डोक्याला की ताप. एकतर कधी जातोय झाला उन्हाळ्याला वाडीत, त्यात परत ही कामं लावली नाहीत घरातली. हा आण तो आण तो आण. सोनं भेटेल ना, गेल्या वर्षी इकडे नाही भेटलं होतं माहिती, आठवते की नाही? हा ना,
बघू असं असं फिरत जाऊ.
आपल्याला थिरडत आपल्या घराजवळ आहेत ना.
पहिला गुरांचा वास, शेणाचा वास यायचा,
हो, पहिला गुराच्या शेणाचा वास येतो. आता गुरं काय सगळाच सोडली तो गुरां गुरांचा शेणाचा वास काय येईल. शेती सोडली, गुरं सोडली,
असं वाटायचं गाव आहे.
गावाला. हो आता गावाला वाटत नाही रे, बट अजूनपर्यंत तरी आहे थोडीफार असता. ते का कोणतरी काढतोय दुर्वा. कोण दुर्वा नाही, सॉरी, सोनवल्या वगैरे. सोनवळ्या म्हणजे आहेत ना ती पिवळी फुलं असतात नाही का, काही ठिकाणी सोनेरी म्हणतात, काय आमच्याकडे जसं सोनवल्या बोलतात. डिफरंट प्लेस डिफरंट प्रथा अँड ऑल.
तिरड तिरड
या सोनवल्या क्लिअर
हे भेटतील.
काय भेटतील?
तिरड तिरड पाहिजे.
अरे तिरडं घराजवळ आहेत आपल्या बागेत, सोनवल्या काढा ती. ॲक्च्युली माझा व्हिडिओ बनवण्याचा प्रॉब्लेम हा आहे की चला मला करायचंही आहे, म्हणजे जे तुम्हाला दाखवायचं आहे तेही करायचं आहे आणि व्हिडिओही काढायचे आहेत. सो प्रॉब्लेम आहे की व्हिडिओ काढणार कोण आणि दाखवणार कोण.
युट्यूब बनवलास का?
येस बॉस, यूट्यूब बनवायचं ठरवलं आहे, बघूया आता.
इकडं आम्ही गुरु वगैरे चरवायचो चरवायचो मीच. चला काका, आहेत काय सोनवले आहेत तिकडे जरा जास्त आहेत. अण्णा इकडे ये जरा.
आलो तर गपचूप कसं आलो?
होय गपचूप आवाज बिवाज द्यायचा जरा.
आता तू तिथं मला आवाज दिला,
मला काय माहिती तुम्ही सोडवणार, आम्ही थांबलो असतो.
मला काय माहिती.
तुम्हाला नाचणी बिचणी जात असाल.
नाचणी कुठं मसना तिकडे आहे भांडा ठेवताय
चला
गावाला क- राहून केला हो काय मग?
मी ही सोनवण्याचं गोळा करतो आता.
गावाला. हा काय नाचणी ना- अरे हा काय
तर पोरांचा काय विचार?
होय, हा बघ काय फिरवतोय गावचा सीन.
गावचा सीन दाखवतोय. सो आम्ही सोनवल्या जमा केल्यात, ह्या एवढ्या मी केल्यात, ह्या एवढ्या अण्णांनी केल्यात. सो घरच्याला थोडं थोडं देवाला घालण्यासाठी बस झालं एवढ्या. सो आम्ही आता निघालो आहे. आता अण्णा कुठे बेला नाही जाऊया ना,
गेला नाही जाऊ.
बेल थिरडं आपल्याला घराजवळ मिळून जातील. हे बघा, ही अलबी आहेत. It's call mashroom, but but मग अलबी पण खूप प्रकारचे असतात. त्यातलं हे आहेत ना, आपण खातो ना ते नाही. यार मोबाईलचा प्रॉब्लेम आहे. सो हां होते थोडं थोडं. सो आपण हे खात नाही. इकडे एक आहे, तिथे एक पडलंय उभं, दुसरं एक आहे, बट हे आपण खात नाही कारण खूप प्रकारचे अलबी असतात. खातो ना ती पण असतात, बट त्यांचा आता ही चवळीची पानं आहेत, त्याच्यामध्ये जेव जेवायला सुद्धा केळीसारखी असतात, जेवायला घेतो. जसं जसं मला पूर्ण टाईम मिळाला ना तसं मी तुम्हाला कोकणातल्या गोष्टी शेअर करत आहे, काय प्रथा परंपरा. बट आत्ता थोडं घाईत आहे ना, सो पहिला ते आपलं बेल घेऊया. हा वाडा बैल वगैरे सोडलेत बाबा अण्णांनी. ते बघा ते काका होते ना वरती, ते पण हो ठेवला हो का ना आम्हाला बेल का काढला हो सगळा. ही आहे शेण काय गुरांचं, गुरांचं शेण गोट्यातलं. अरे इकडे भात पसवली, इकडे भात पसवले, त्याच्यावरती पण व्हिडिओ बनवेन.
इकडे ना
बट पहिला आधी बेल काढूया.
मला वाटलं हा केलं तिथं, म्हणून मी फक्त आवाज देतो तुम्हाला.
छोटंसं झाड आहे बेलाचं.
तू बोललास त्याचा.
हो बेलाची ती तीन तिन्ही पानं पाहिजेत तर तो कामाला येईल,
बेलाचे फक्त तीन पाला पाहिजे तर कामाला येईल,
आणि दोन असतील तर मग
तर काय उपयोगाचे नाही.
होय हो.
हम्म.
आता तीन पानं शोधायची कुठं आता?
पहिला इथं पहिला बेल इथं नव्हता तेव्हा आम्ही जायचो कुठं बेलेवाडीत
बेलट कुठे आहे?
गेलेवाडीत गणपती आणाय गेले का सोनाराकडे नाही?
होणाराकडे.
सोनाराची इथं मोठं झाड आहे ना.
हम्म.
हा, पहिला पाठी. आता सोमनागेश्वरच्या देवलात आहे,
आईने काकडी लावली, काकडी बिकडी लागली की बघूया.
सोमनागेश्वरच्या देवलात आहे आता, है ना?
की गडे लावले त्याच्यावरती, गडे म्हणजे गड्यावरती काकडी. मला सांगेनच काय गड्या असते वगैरे वगैरे. बघतो जर काकडी इकडे हे भेंडे वगैरे लावलेत, चिगूड पण लावले तिथे.
भावाला आता गणपती पाच दिवस आहे.
आता पाहते ना आता काय.
आपल्याला बेलही मिळाला आहे, बेल आणि सोनावल्या. चला आता जाऊया आपण घरी. ही कोकणातल्या पायवाट अशा असतात, सगळीकडे शेती, मधूनशी पायवाट.
आहे ना आगरी.
आई इकडे कपडे धुते. आई झालं काय कपडे धुवून?
हा होताय हा बाबा कोणती आल्या.
काय बरे आहेस ना?
हा हा मग.
हा लेट आला, हा लेट आला का?
हा
का चालत का का
गाडी उशीर झाला ना.
आमचा फोन लावले म्हणून आता गणपती होय.
हा दोघं एक एकाच गाडीत होतो, बरोबर बरोबर.
बाकी
बाकी चाललाय व्यवस्थित.
व्यवस्थित होय.
पार्थ वगैरे येणार आहे की नाही? प्रज्ञा येणार आहे की नाही?
हा पडण्याचा बरा नाही.
प्रज्ञा येणार आहे का नाही? बरं नाही काय मग नाही येणार आहे.
मग बरा नाही. नाही.
आमचा भदभद आंबा. I will share you each and everything about regarding Konkan, but stay with me. Hashtag Konkani market. विहीर सुद्धा त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ होईल. काकी अण्णा तो ठिगडे किती तिथं.
काय बरं आहो ना?
बरं हाव.
बघायचा पुढं.
काय करायची तयारी होते.
हे आमचं घर ऑलमोस्ट आलो आम्ही सर्व घेऊन. आता फक्त राहिले ते थिरडे. हे का अण्णा थिरडं काय कमी आहे ते
काढ काढ जाऊन चार काढ, कोणी बघितलं नाही तेव्हा काढ, नाही तर परत होईल.
काढ म्हणजे जरा हे इथे ठेव, हे ठेवतो इथे. काढ मध्ये काढ आता हातात इथे तेवढं किती बरंच आहे तर काय.
कोण जाते आतमध्ये?
तुला लाल थिरडे पाहिजेत, लाल आहेत, गुलाबी आहेत, गुलाबी आहेत, पांढरं आहेत, पांढरं पण आहे.
आतमध्ये जा, काढता असं पासा काढता दांड जाऊन ते गवतात कोण हट
काढ, मी व्हिडिओ काढतोय. काढ शिंड मोड थोडं तुरं तुरं. ए ए कुठे तो आदित्य आलाय, नांगडा आलाय बाहेर.
ए! चड्डी नाही का रे?
फायनली मी घरी आलो. दुर्वा मम्मी मंगिले जरा येऊ का समोर नाही येऊ? हा समोर आहे, मुद्दाम विचारलं मी because शुभ कार्य आहे ना, समोरच्या दाराने आहे. सोनवल्या दुर्वा थिरडे पण लाल आणलेत, व्हाईट पण आणलेत.
सारवण झालेलं आहे घरी मस्तपैकी, डेकोरेशन पण रेडी आहे. फक्त गणपतीला आता पाटावर बसून, मीन्स पाटावर बसलेलाच आहे, पूजा करायची आहे त्याची. इकडे प्रसादी चालू आहे.
करत होतो.